आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या घरगुती बाप्पाचे विसर्जन. नागोठणे रोशन पत्की. गणेश विसर्जनासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला जातो, ज्यामुळे विसर्जन मिरवणूक सुरळीतपणे पार पडते. याच धर्तीवर नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी आपल्या घरगुती बाप्पाचे शनिवार दिनांक 6 सप्टेंबर अनंत चतुर्थीच्या दिवशी दुपारी लवकर विसर्जन करून घेतले, कारण त्यांना संपूर्ण नागोठणे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाप्पाचे विसर्जन कसे सुरक्षित व व्यवस्थितपणे पार पाडतील याचे नियोजन करायचे असते. सचिन कुलकर्णी यांनी त्यांच्या घरगुती गणपती बाप्पाचे विसर्जन सामान्य नागरिकांप्रमाणेच केले. आंबा घाटावर गणपती बाप्पाला विसर्जनासाठी आणल्यानंतर आपल्या पत्नी व दोन मुलांसह येथे योग्य पूजा व आरती केली व त्यानंतर आंबा नदीच्या वाहत्या पाण्यात गणपती बाप्पाचे आदरपूर्वक विसर्जन केले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे बोलून गणपती बाप्पाला निरोप दिला. यावेळी त्यांच्या कुटुंबियांसोबत पोलीस ठाण्याचे बळी पुट्टेवाड देखील उपस्थित होते. यानंतर सर्वांना मोदक लाडूचा प्रसाद वाटप करण्यात आला. यावरून असे दिसून येते की पोलीस अधिकाऱ्यांच्या घरी गणपती जरी असला तरी ते देखील सर्व नियमांचे पालन करतात, कारण ते सुद्धा समाजाचा एक भाग असतात आणि गणेश उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करतात.
वार्ता विघ्नाची पूर्वी करुण कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जटे माळ मुक्ता. जय देव जय मंगलमूर्ती, श्रीमान कामना पूर्ती, जय देव जय देव. स्वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा.